शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी कोल्हापूर पोलिसांची विशेष कारवाई. एकवीस रिक्षा चालक व एकशे दहा दुचाकीस्वारांवर दंडात्मक कारवाई, तब्बल तीन लाख वीस हजारांचा दंड वसूल. कोल्हापूर शहरातील शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. शाळकरी मुलांचे ने आण करणाऱ्या वाहनांमध्ये क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी घेऊन वाहतूक करणाऱ्या चालकांविरुद्ध तसेच दुचाकीवर तिप्पट बसणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात आली. दिनांक आठ ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या तपासणीत एकवीस रिक्षा चालकांवर कारवाई करून दोन लाख दहा हजार रुपये इतका तडजोड शुल्क आकारण्यात आला. तर नऊ व दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहरात झालेल्या कारवाईत एकशे दहा दुचाकीस्वारांवर कारवाई करून एक लाख दहा हजार रुपये दंड आकारण्यात आला. विद्यार्थ्यांची सुरक्षित वाहतूक व्हावी यासाठी पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. वाहतूक शाखेकडून शाळकरी मुलांना रिक्षामध्ये धोकादायक पद्धतीने बसवू नये, दप्तर बाहेर लोंबकळणार नाही त्याची दक्षता घ्यावी, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेऊन प्रवास करू नये, तसेच दुचाकीवर तिप्पट बसण्याचे प्रकार टाळावेत असं आवाहन करण्यात आले. ही कारवाई प्रभारी अधिकारी नंदकुमार मोरे यांच्या निरीक्षणाखाली शहर वाहतूक शाखेतील अधिकारी व अंमलदारांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.